सहा दोन हजार चोवीस रोजी अ, संध्याकाळी अँटी एक्स्टॉर्शन सेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Maloji Shinde, crime P I Vanita Pawar madam, A P I Gore, A P I Tarmale यांना एक इन्फॉर्मेशन होती की अ, शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भिवंडीला एक अ, चरस विक्रीसाठी अ, व्यक्ती येत आहे. त्यानुसार ट्रॅप आयोजित करण्यात आला. त्याच्यामध्ये अनिल कुमार श्रीमुखलाल प्रजापती हा आरोपी त्या ठिकाणी ट्रॅपमध्ये अरेस्ट करण्यात आला. त्याच्याकडून जवळजवळ एक किलो अ, सातशे वीस ग्रॅम अ, चरस त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलं. त्यानंतर अशी माहिती मिळाली की याला सप्लाय करणारा अ, व्यक्ती जो आहे तो अ, उत्तर प्रदेश अ, या ठिकाणचा आहे. त्यानंतर आपण टीम रवाना केली उत्तर प्रदेशला. त्याच्यामध्ये अर्जुन कुमार जोखूलाल प्रजापती हा आरोपी आपण त्यामध्ये अरेस्ट केला.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.